नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी व्यंकटेश, तामिळनाडू, कोइंबतूर येथे राहतो. त्रिचीला एका पारिवारिक कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर आम्ही कोइंबतूरला परत येत होतो. व्यस्त हायवेवर विरुद्ध दिशेने एक मोठा जड कॅरियर येत होता. त्याचे गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि त्याने आमच्या कारला सरळ धडक मारली. कार उलटी झाली, रस्त्याच्या बाहेर पडली आणि एक आपटी खाल्ली. आमच्या भोवतालचे लोक ताबडतोब आमच्या मदतीला धावून आले. कारमध्ये आम्ही पाच जण होतो. त्यापैकी दोघे जागच्या जागी मरण पावले. मी कार चालवत होतो. मी आतमध्ये अडकून पडलो, कारण कारचे दार घट्ट झाले होते, त्यामुळे उघडता येत नव्हते. क्रेनने दार उघडण्यासाठी त्यांना थांबावे लागले. त्यांनी मला बाहेर काढले. डोक्याला प्रचंड मार बसल्यामुळे खूप जास्त रक्तस्राव झाला होता आणि मी बेशुद्ध पडलो. लोकांनी मला त्रिचीच्या कावेरी मेडिकल सेंटरमध्ये भरती केले. या आपत्कालीन परिस्थितीत त्यांना मला ताबडतोब लाईफ सपोर्ट मशीनवर ठेवावे लागले. फुफ्फुसं व हृदयाला इजा झाली होती, त्यामुळे व्हेंटिलेटर लावावे लागले. माझ्या जिवंत राहण्याची शक्यता कमी होती असे डॉक्टरांनी माझ्या परिवाराला सांगितले. त्या क्षणी माझ्या पत्नीला नऊ जूनच्या तिरुकल्याण उत्सवमध्ये श्री अम्मांच्या तिरुमांगल्यममध्ये आम्ही योगदान दिल्याचे आठवले. त्यामुळे तिने श्री अम्मांना कळकळीची प्रार्थना केली. धर्मात इतके वर्ष राहिल्यानंतर आम्ही श्री परमज्योती अम्मांच्या तिरुमांगल्यममध्ये फक्त ह्याच वर्षी योगदान देऊ शकलो. श्री अम्मा भगवान, आमच्या परिवाराला या भयानक आपत्तीतून वाचवण्यासाठी तुम्ही आम्हाला हे योगदान द्यायला लावले हे आमच्या लक्षात आले. कृपया या संकटातून आम्हाला बाहेर काढा व सर्व नकारात्मकतेपासून आमचे रक्षण करा. कृपा करून मला सौभाग्य प्रदान करा प्रिय श्री अम्मा. माझ्या पतीला वाचव हे आदिमाता. श्री अम्मा भगवानांनी ताबडतोब प्रतिसाद दिला. या आकलनानंतर व हृदयद्रावक प्रार्थनेनंतर बहुतेक माझ्यात पुन्हा चालना यायला सुरुवात झाली असावी, कारण अठ्ठेचाळीस तासानंतर प्रथमच माझी परिस्थिती सुधारत असल्याचे दिसत होते. त्यानंतर माझी अवस्था स्थिर व्हायला सुरुवात झाली व लवकरच मी सुधारायच्या मार्गावर आलो. पुढचे उपचार व प्रक्रियांनी नंतरच्या सोळा दिवसात बदल घडवून आणला. दरम्यान माझी तब्येत पूर्णपणे पूर्ववत झाली. काय झाले, अपघाताचे कारण काय होते हे जेव्हा इतरांकडून आम्हाला कळाले तेव्हा मला पुन्हा जगण्याची संधी दिल्याबद्दल अत्यंत कृतज्ञतेने आमच्या प्रियतम परमज्योती भगवती भगवानांना मिठी मारून आभार मानावेसे वाटत होते. आमच्या परिवारावर आशीर्वादांचा प्रचंड वर्षाव करण्यासाठी खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.